बघा, पंधरा सेकंदात एक गाडी तीनशे मीटर जाते तर तिचा अर्थात गाडीचा ताशी वेग किती असा प्रश्न सोडवायचा कसा? पंधरा सेकंदात एक गाडी तीनशे मीटर जाते, मग इथं प्रश्न निर्माण होतो गाडीचा मीटर प्रति सेकंद वेग किती? बघा, गाडी पंधरा सेकंदात तीनशे मीटर जाते म्हणजे तीनशे मीटर एवढं अंतर पार करते. हा भाग द्या, वीस न गेला सर, म्हणजे वीस मीटर प्रति सेकंद हा त्या गाडीचा वेग मीटर प्रति सेकंदमध्ये. याचा अर्थ गाडी एका सेकंदात वीस मीटर एवढा प्रवास करते. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं का? नाही. एका सेकंदात गाडी वीस मीटर एवढं अंतर कापते. याला गुणीला अठरा छेद पाच, गुणीला अठरा छेद पाच का घेतात हो सर? एखाद्या गाडीचा ताशी वेग काढताना गुणीला अठरा छेद पाच का? हा आमच्या मनातील प्रश्न. भ्रम संभ्रम गैरसमज दूर करा. लक्ष द्या. एखादी रेल्वे एखाद्या पुलास एखाद्या बोगद्यास किती सेकंदात ओलांडेल अशा पद्धतीचे प्रश्न आपण बघितले. किंवा रेल्वे या घटकावरील रेल्वेची लांबी काढा, बोगद्याची लांबी काढा, पुलाची लांबी काढा, ब्रिजची लांबी काढा, अशाही पद्धतीचे गणित रेल्वे सदरावरील बघितलेत. आणि सोडवत असताना लक्ष द्या, अंतर बराबर वेळ गुणीला वेग आणि सोबत पाच छेद अठरा हे मीटर प्रति सेकंदचं प्रतिनिधित्व करणारं पद ज्याला आपण अपूर्णांक म्हणतो त्या सूत्रामध्ये वापरलं. रेल्वे पुलास बोगद्यास किती सेकंदात ओलांडेल किंवा रेल्वेची, पुलाची, ब्रिजची, बोगद्याची लांबी किती काढण्यासाठी आपण सूत्रासोबत पाचछेद अठरा हा अपूर्णांक मीटर प्रति सेकंदचं प्रतिनिधित्व करणारा या सूत्रासोबत गुणीला घेतला. मग आता हाच अपूर्णांक इथं मीटर प्रति सेकंद वेग ऑलरेडी निघलेला आहे, काढायचा ताशी. हा अपूर्णांक मीटर प्रति सेकंद या गोष्टीचं निर्देशन, या गोष्टीचं प्रतिनिधित्व करणारा अपूर्णांक आहे. प्रश्नामध्ये ताशी वेग काढायचा म्हणून हे सूत्र हा अपूर्णांक उलटा करा. ओके, म्हणजे ताशी वेग निघेल म्हणून इथं अठरा छेद पाच. लक्षात आलं? बघा आता पाच चूक वीस, आता चार आणि अठरा यांचा गुणाकार बहात्तर किलोमीटर प्रति तास हा त्या गाडीचा ताशी वेग. लक्षात आलं? अठरा छेद पाच का घेतलं? रेल्वे रेल्वे पुलास बोगद्यास किती सेकंदात ओलांडेल अशा पद्धतीचे प्रश्न किंवा रेल्वेची, पुलाची, बोगद्याची, ब्रिजची लांबी किती अशा पद्धतीचे प्रश्न सोडवत असताना आपण पाच छेद अठरा हे गुणिला स्वरूपात घेतो या सूत्रासोबत. हे पाच छेद अठरा म्हणजे मीटर प्रति सेकंद याचं नेतृत्व प्रतिनिधित्व करणारा हा अपूर्णांक आहे. कशाचं? मीटर प्रति सेकंदच. इथं आपल्याला ताशी वेग काढायचा म्हणून हा अपूर्णांक उलटा करा, अठरा छेद पाच. उत्तराप्रत जा, गाडीचा ताशी वेग बहात्तर किलोमीटर प्रति तास. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये एक मित्रांनो दर्शवलेलं आहे. रेल्वे सदरावरील किंवा आंतरवेळ वेग या घटकावरील स्पर्धा परीक्षेमध्ये विविध अंगांनी विचारली जाणारी प्रश्न जर का तुम्हास अभ्यासायची तर रेल्वे आणि आंतरवेळ वेग ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये संभाव्य असे बरेच प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. ओके.